जय एकविरा. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आपल्या Om Bhoir Vlogs. तर आता चाललोय मी आपल्या side वरती. तर चला निघूया, कारण आज आहे स्लॅब. चला हे दादा, तुम्ही बघू शकता इथं पालखी चाललेली आहे. काय माऊलीचा. Guys, आता आले आपल्या जयेश भाऊच्या घरी. ते इकडं बघा हे काय करतात, फ्री फायर लवर याला वेगळाच चाललाय सफारी. हे काय पला करू. काय आता आलो आम्ही बर्गर किंगला. राजू दादा आहे आणि यश आहे. तर चला काय राजू दादा काय घालतो बघू आपल्याला. चला यश काय ऑर्डर देतो?
हे तू शेट इथला.
राजू दादा शेट आहे इथं, राजू दादाच ऑर्डर देतो. आपण गरीब माणसं.
बिचाराला वाटत
काय तर काहीच आपली ऑर्डर आलेली आहे.
घे तुला.
घरी पोहोचलेलो आहे. मम्मी बसले इथं मोबाईल बघत आणि इथं ठेवले मम्मीने भाजी करत. हे काय भाजीला? हा हे टी सुक. आता आपण तर बर्गर खाऊन आलेलो आहे. चला आता चला फ्रेश होऊ. आता झालो side वर बर्गर खाऊन काय पण करू. चला.